तर आज आपण साप साताऱ्यापासून जवळपास 27 ते 28 किलोमीटर लांब असलेल्या या गावी आलो आहे. या गावात असलेला जो इंद्रोजी कदमांचा वाडा आहे तो वाडा पाहण्यासाठी आपण खास करून या गावात आलो आहे. तत्पूर्वी या गावाला जो साप असं एक वेगळं नाव आहे, ह्या नावाबद्दल काही दंतकथा आहेत. या गावाला हे नाव कसं पडलं याला काही दंतकथा आहेत. त्या संदर्भातच आपण या गावातील एक प्राचीन असं महादेवाचं मंदिर आहे. साप हे नाव आणि हे महादेवाचं मंदिर ह्याचं एक विशिष्ट असं एक नातं आहे. या संदर्भातच माहिती घेण्यासाठी आपण आत्ता त्या मंदिरात आहोत. मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भात अधिकची जी काय माहिती आहे ते आपण त्यांच्याकडनं थोडी माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, साधारणपणे साप साप म्हटलं की लोकांना असं वेगळं वाटतं गाव.
बरोबर.
आपण वेगवेगळ्या गावांची नावं ऐकतो, पण साप असं काहीतरी वेगळंच नाव वाटतं. काय नेमकं या गावाला साप असं नाव पडण्यामागचं कारण काय?
ह्या गावाचं साप नाव पडण्याचं कारण म्हणजे 2 किलोमीटरवर एक चंद्रागिरीची टेकडी होती, तिथं पूर्वी गाव होतं हे.
चंद्रगिरीची टेकडी होती 2 किलोमीटर.
हां, त्या टेकडीच्या शेजारी.
बरं.
तर तिथं इथं ह्या जाग्यावर पहिलं असं गायरान होतं आणि तिथून एक शेतकरी इथं गाय चारायला घेऊन यायचा.
गायरान होती, म्हणजे टोटल गायरानचा भाग होता हा. Okay okay. ती जे चंद्रगिरीची टेकडी जी होती तिथं जे गाव होतं त्या गावाला नाव काय होतं?
आणि राजापूर.
राजापूर.
हां
म्हणजे राजापूर गावातून लोक आपली गुरं घेऊन या ठिकाणी यायचे.
हां, इकडे शेती होती पूर्वी.
अच्छा
आणि तो शेतकरी इथं यायचा गाय घेऊन. तर इथं ह्या मंदिराच्या जागेवर ती गाय, मोठं वारूळ होतं उंच, आणि त्या वारुळा शेजारी गाय चरत होती.
अच्छा. बरं.
चरता चरता गायला आतून सर्प, त्या वारुळातून सर्प येऊन प्यायला लागला.
अरे बापरे.
प्यायल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याने ते बघितलं.
बरं
बघितल्यानंतर असं असं का होतं आहे, गाय दूध का देणार संध्याकाळी घरी गेल्यावर, म्हणून त्यानं दुसऱ्या दिवशी लक्ष ठेवलं.
बरं.
लक्ष ठेवल्यानंतर परत त्याला ते निदर्शनास आलं त्याच्या दुसऱ्या दिवशी. आल्याच्यानंतर परत असं गावात त्यानं चर्चा केली गावातल्या लोकांच्या बरोबर.
हां.
मग ते काही लोकांनी इथं पूर्वीच्या लोकांनी येऊन इथं ते खणलं, खोदलं.
ओके. खोदलं, नेमकं वारूळ होतं त्या ठिकाणी खोदलं.
हां हां, खोदलं. खोदल्याच्या नंतर त्या आतून ती पिंड सापडली आणि तेव्हापासून या गावाचं नाव साप म्हणून पडलेलं आहे.
ओके. म्हणजे त्या पिंडीत त्या वारुळातून साप यायचं आणि त्या गाईचं दूध प्यायचं, म्हणून या ठिकाणाला साप नाव पडलं.
दूध प्यायचा, साप नाव पडलं.
मग तिकडचं जे गाव होतं राजापुरी ते आहे का अजून?
नाही, ते पुन्हा सपाट झालं ना तिकडचं.
बरं. मग बरं, आणि हे नवीन गाव वसलं.
हे पुन्हा त्या काळात नवीन गावावर बसलं.
अच्छा, त्यानंतर हा गाव वसलं आणि त्या गावाला साप नाव पडलं.
हां, हो.
इथला जो इंद्रोजी कदमांचा वाडा आहे तो वाडा पाहण्यासाठी आलो आहे. साप हे नाव असं वेगळं काहीतरी वाटतं, त्या नावामागचं नेमकं कारण काय तुम्ही आत्ता सांगितलं. आता मला एक सांगा, हे इंद्रोजी कदमांचा जो वाडा आहे हा वाडा हे गाव आधी होतं का वाडा आधी होता?
ते आता मला काय एवढं सांगता येणार नाही, कारण
साधारण आमच्या माहितीप्रमाणे 1770 साली सरदार इंद्रोजी कदमांनी तो वाडा बांधला. त्यावेळेस हे गाव होतं इथंच, बरोबर ना?
हो हो, बरोबर आहे.
ह्या गावातच तो वाडा बांधलेला होता आणि तो गाव होतं.
वाडा होता म्हणल्यावर गाव असणारच.
आणि ह्या गावाला जे काही ऐतिहासिक वारसा आहे किंवा ह्याच्यामधले जो सगळ्यात जुना हा मंदिर आहे, ह्या मंदिराच्या पिंडीवरून किंवा जी दंतकथा सांगितली जाते त्याच्यावरनं या संपूर्ण ठिकाणाला साप असं नाव पडलं.
हां हां,
कारण की लोकांची जिज्ञासा असते, आपण सांगितले साप, आता साप असं कसं काय नाव वाटतं ना, जरा वेगळं काय नाव,
साप असं नाव वाटतं की बऱ्याच लोकांना, म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात साप नावाचं गावच नाही.
गावच नाही आहे. तर एकंदरीत आपण पाहिले या ठिकाणचे पुजारी, या पुजारींनी आपल्याला या गावाला साप हे नाव कसं काय पडलं, त्यामागची दंतकथा किंवा ऐतिहासिक किंवा जे जुन्या काळातल्या पिढ्याने पिढ्या एकमेकाला सांगत गेलेलं जे काय आहे ते त्यांनी सांगितलं. तर आपण इथून पुढं जो वाडा आहे, जो सरदार इंद्रोजी कदमांचा वाडा, ते वाडा आपण पाहायला जाणार आहोत. माहिती दिली, खूप खूप आभार आहे तुमचे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, वाकडी वाटच्या या एपिसोडमध्ये आपण आलोत साताऱ्यापासून जवळच असलेल्या साप या गावी. साप हा गाव एक वाड्यासाठी प्रसिद्ध आहे आणि तो वाडा म्हणजे सरदार इंद्रोजीराव कदम यांचा हा वाडा. सरदार इंद्रोजीराव कदम हे छत्रपती शाहूमहाराज यांच्या सरदारापैकी एक सरदार होते. साताऱ्यापासून साधारणपणे रहिमतपूर हे 23 किलोमीटर आणि तिथून पुढं साप हे 4 किलोमीटर, साधारण साताऱ्यापासून 27 किलोमीटर लांब असलेलं हे एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये हे प्रचंड असं मोठं वाडा आपल्याला पाहायला मिळतो. sardar indrojirao kadam यांनी 1770 साली या वाड्याची स्थापना केली. साधारणपणे 4.5 एकरमध्ये पसरलेला हा महाकाय असा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. या वाड्याला चारही बाजूनं तटबंदी आहे. आपण पाहताय हे दगडी बुरुज आहे. साधारण 25-25 फूट उंचीचे हे दगडी बुरुज वाड्याच्या चारही बाजूला बुरुज आहेत. एकंदरीत या वाड्याला 8 बुरुज आहे. आपण हा पाहतोय मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजापासून आपण आत गेल्यानंतर आपल्याला मुख्य जी राजवाड्याची इमारत आहे ती इमारत पाहायला मिळते. आधी एक चौक आहे, त्या चौकानंतर मुख्य इमारत आहे. इमारतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला जो एक दिवाने आम म्हणता येईल, जसं आग्र्याच्या किल्ल्यामध्ये दिवाने आम आणि दिवाने खास असे दोन किल्ल्याचे राजवाड्याचे पार्ट असतात, तसं या राजवाड्यामध्ये सुद्धा एक दोन पार्ट आहेत. तर आधी गेल्याबरोबर आपल्याला ज्या ठिकाणी न्यायनिवाडे केले जात होते तो भाग दिसतो आणि त्याच्यानंतर जो त्यांचा पर्सनल रूम किंवा देवाने खास ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचा असा एक वास्तू आहे. एकंदरीत सागवानी लाकडामध्ये बनवलेला हा अत्यंत सुंदर आणि देखणा असा हा वाडा आहे. सरदार इंद्रोजीराव कदम यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर सरदार इंद्रोजीराव कदम हे पूर्वी बादशाह यांच्याकडे चाकरीला होते. त्यांच्याकडं साधारण 10,000 फौजेचा मोठा फौज फाटा होता. 1707मध्ये ज्यावेळेस औरंगजेबाचं निधन झालं त्यावेळेस औरंगजेबचे जे पुत्र होते आझम खान यांनी या ठिकाणचे त्यांचे जे काय सरदार वगैरे होते ह्या सरदारांना घेऊन ते दिल्लीच्या दिशेने गेले. त्याचबरोबर जाताना त्यांनी सोबत छत्रपती शाहू महाराज यांनाही सोबत घेऊन गेले होते. त्याच्याबरोबर काही सरदार दिल्लीला गेलेले होते. त्या गेलेल्या सरदारापैकी indojirao kadam हे एक सरदार. दिल्ली दरबारी indojirao kadam यांनी जवळपास 8 वर्ष काम केलं आणि 8 वर्षानंतर ते पुन्हा साताऱ्यात आपल्या मूळ गावी म्हणजे साप या ठिकाणी आले. सांगितलं असं जातं की ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज यांनी 12 जानेवारी 1708 रोजी राज्याभिषेक करून घेतलं, स्वराज्याचे छत्रपती म्हणून घेतलं. त्यानंतर या ठिकाणी स्वराज्याची जी घडी विस्कटलेली होती ही घडी त्यांनी पुनर्बांधणी केली आणि स्वराज्याचा विस्तार सुरू केला. त्यावेळेस जे विखुरलेले असे सरदार होते अशा अनेक सरदारांना छत्रपती शाहू महाराजांनी एकत्रित केलं, त्यांना बोलवलं आणि सगळ्या सरदारांची एक मोड बांधून एक बलाढ्य अशी सैन्याची निर्मिती केली. यावेळेस ह्या indojirao kadam यांनासुद्धा छत्रपती शाहू महाराज यांनी बोलवणं पाठवलेलं होतं की तुम्ही आमच्याकडे यावे म्हणून. आणि त्यानंतर indojirao kadam हे आपले 7,000 सैन्य घेऊन वाजत गाजत साताऱ्याच्या राजवाड्यात गेले होते. त्यानंतर काही प्रसंग घडलेले होते, ते इतिहासात लिहिलेले गेलेले प्रसंग आहेत. पण त्यानंतर एकंदरीत शाहू महाराज आणि indojirao kadam यांनी एकत्रित काम करून जे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे साम्राज्य होतं या साम्राज्याला स्वराज्य होतं या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर करण्यासाठी अत्यंत मेहनत घेऊन अटकेपार मराठी साम्राज्याचे झेंडे रोवले गेले. असेच अनेक सरदारांपैकी indojirao kadam हे एक सरदार. आज आपण त्यांच्या वाड्यामध्ये आहोत. आपण वाडा पाहिलेला आहे, वाड्याची एकंदरीत इमारत पाहिली आहे. इमारतीमध्ये आतील बाजूस एक मोठं असं दगडी बांधकामामध्ये पाण्याचं हौद आहे. त्या ठिकाणी पूर्वी कारंजे वगैरे होते. आतल्या साईडला आमराई आहे, परत नारळाची बाग आहे आणि एक विहीरसुद्धा आहे आतल्या साईडमध्ये. त्याचप्रमाणे ह्या वाड्याच्या चारी बाजूला जी काही शेती होती ह्या शेतीसाठी लागणारं पाणी, ह्या पाण्यासाठी सुद्धा एक विहीर आहे. या ठिकाणी एक विहीर आहे आणि त्या विहिरीमधून पाणी सगळं त्या ठिकाणी जात होतं. तर आपण आता थोडंसं विहिरीकडे बघूया.
तर आपण विहीर बाहेरील बाजूची बघूयात. तिला एक 3 मोठ आहेत. साधारण त्याची घेरा आपण बघितला तर एक 70 फूट आहे आणि अशी उंची जर पाहिली तर एक 100 फूट खोल आपल्याला विहीर दिसून येते. त्याला आतमध्ये जायला दगडी पायऱ्याची सोय केलेली गेली आहे आणि त्यामध्ये विहिरीमध्ये एक शिलालेख कोरलेला आहे. त्यामध्ये 1770 साली ज्यावेळी हा राजवाडा बांधला त्यावेळीच ही विहीर बांधली. तिथल्या बाहेरील जी शेती होती, जे उत्पन्न होते, त्यासाठी पाणी पुरवठ्यासाठी ती विहीर बांधण्यात आली होती.
तर आपण पाहिलं साप येथील हा प्रचंड मोठा असा दगडी बांधकामामध्ये असलेला हा वाडा पाहिला, वाड्याची इमारत पाहिली. एकंदरीत वाड्यामध्ये हा जो प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती नगारखाना आहे, आतील बाजूस मुख्य महाल आहे. सरदार इंद्रोजी कदम यांनी 1770 साली या वाड्याची निर्मिती केली आणि या ठिकाणी त्यांचे प्रचंड मोठा असा फौजफाटा आणि या ठिकाणी वास्तव्याला होता. एकंदरीत जे सरदार आहेत त्यांचे असे राजवाडे बरेचसे आत्ता ऱ्हास झालेले किंवा त्यांचे अवशेष आता फक्त उरलेत. काही मोजक्या वाडे असे आहेत की ज्यांना आपल्याला पाहता येते. अशा वाड्यापैकी हा सापचा एक वाडा आहे. साताऱ्यापासून साधारणपणे 27 ते 28 किलोमीटर लांब असलेला हा वाडा, या indojirao kadam यांचा हा वाडा. यांचे जे आत्ताचे सध्याचे जे वंशज आहेत ते इंदोर या ठिकाणी आहेत. त्यामध्ये संग्रामसिंह कदम, indojirao kadam आणि विरूपाक्ष कदम हे तीन वंशज सध्या इंदोरमध्ये आहे. मधून अधून ते या ठिकाणी येतात, भेट देतात, या वाड्यामध्ये वास्तव्य करतात. मराठ्यांच्या इतिहासामध्ये असले अनेक वाडे, अनेक गडकिल्ले आहेत की जे मराठ्यांच्या इतिहासाची साक्ष देतात. अशाचपैकी हा एक वाडा आहे. साताऱ्यापासून जवळच असलेला वाडा आहे. तर आवर्जून थोडीशी आपली नेहमीची वाट वाकडी करा आणि या ठिकाणी भेट द्या.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.